पुण्याची गणना कोण करी, पुण्याची गणना कोण करी. असोनी संसारी जीवी वेग करी, असोनी संसारी जीवी वेग करी. वेदशास्त्र उभारी भया सदा, वेदशास्त्र उभारी भया सदा. ज्ञान ज्ञानदेव माने वेसाच्या खुना, द्वारकेचा राणा पांडवा घरी. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. असोनी संसारी जीवी वेग करी, वेदशास्त्र उभारी भया सदा. ज्ञानदेव माने वेसाच्या खुना, द्वारकीचा राणा पांडवा घरी, द्वारकेचा राणा पांडवा घरी. पुंडलिकावर विठ्ठल श्री ज्ञानदेव.
देव हरी.
अगदा पन्नास अभंग लिहून दिला असेल आपण मला या हातात.
आ आ आ ग- विठ्ठल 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 विठ्ठल.
माऊली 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 माऊली. अशी तर मज्जा आहे. नाचत तर खेळ जाऊ त्याच्या गावात, तो तर देईल इसावा.
होय की होय की.
आता या इकडं सांगा एकदा उईस मार.
हा हा इटला.
ए, लाजायचं नाही माऊली, तू नुसतं फिर.
हा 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 चला भेटू आपण नंतर. हा
नको बाई, पोटात दुखतंय बाय.
राहतय. हा हा हा.
फोन करा हो. हा हा. आवाज आला पाहिजे, आवाज आला पाहिजे. तोंडाने तोंडाने नुसतं नाच, आवाज आला पाहिजे.
आहा आहा अग बाय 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 जोडच.